बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांनी तुम्हाला भेट दिली, त्यावर काय बोला?
त्यांनी आम्हाला ती चौकशी करून घेतली सगळी की काय झालं. आमच्या भावाला त्यांनी घरी बोलवून नेलं. घरी बोलवून नेऊन त्यांनी 7-8 जणांनी त्याला मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न नाही, मारलंय असं घर म्हणजे मारूनच टाकलं. आणि पुन्हा घरी आले, आई वडिलाला भावाला मारायला सुरू केलं आणि त्यांनी पुन्हा आम्हाला सांगितले की आम्ही मारून टाकले, त्याला घेऊन जावं. आम्ही तिथे गेलो तर त्यांनी आम्हाला हात पण लावू दिला नाही आणि पोलीस आल्याशिवाय तुम्ही न्यायचं नाही म्हणाले. पोलीस 1.5 तासानंतर पोलीस आल्यानंतर त्यांनी पुन्हा आमच्या ताब्यात दिल्यावर आम्ही हॉस्पिटल घेऊन गेलो, ॲडमिट केलं. तो 2 महिने कोमामध्ये ॲडमिट होता दवाखान्यात. ही पोलिसाकडे आम्ही गेलो तर ते थोडं आमच्याकडं दुर्लक्षच करायला म्हणून आम्हाला दिसायला लागले. म्हणून पुन्हा आंबेडकर साहेबांनी आम्हाला भेट दिली आमच्या परिवाराला व ती पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी साहेबाला बोलून म्हणजे आम्हाला न्याय मिळाला असं म्हणजे न्याय मिळेल असं आम्हाला वाटलं आणि न्याय तुम्हाला मिळवून देऊ असं ते आम्हाला म्हणाले. एवढं आमचं म्हणजे आम्हाला न्याय मिळेल असं वाटायला लागलं.
आंबेडकर साहेबांसोबत काय चर्चा झाली?
त्यांनी बी हीच घटना विचारून घेतली न म्हणले तुम्हाला न्याय मिळून जाईल असं म्हणले आम्हाला.